नमस्कार, गुरुबाळ माळी महाधुरळा यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. लोकसभा निवडणुकीची पश्चिम महाराष्ट्रातली धामधूम आता संपलेली आहे. ईर्षेनं मतदान झाल्यामुळं मताची टक्केवारी वाढलेली आहे. यामुळं आता आपल्याला निश्चितपणे निकालाची उत्सुकता आहे. चार जूनपर्यंत आपल्याला अजूनही या निकालाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. पण तोपर्यंत आपण कोण निवडून येणार, कुणाला फटका बसणार, कुणाचं मताधिक्य वाढणार यावर चर्चा करायला काहीच हरकत नाही, कारण मतदान झालेलं आहे. आपण आज हातकणंगले मतदारसंघाच्या एकूण निवडणुकीवर चर्चा करणार आहोत. यामध्ये तब्बल सत्तर टक्के मतदान या निवडणुकीत झालेलं आहे. त्यामुळे मत मतदान वाढल्यामुळं त्याचा नेमका कुणाला फायदा होणार, तोटा कुणाला होणार किंवा या मतदानाचे जे काय आकडेवारी आहे ती कोणत्या भागात वाढल्यामुळं त्याचा फायदा कोणाला होणार याविषयी आपण चर्चा करूया. एकूण या निवडणुकीची जी पहिल्या दिवसापासून हवा झालेली आहे ती पाहता सत्यजित पाटील या मतदारसंघातून विजयी होणार हेच प्रत्येकजण सांगत आहे. पण ही निवडणूक आहे, आपण निश्चितपणे असं सांगू शकत नाही की हाच उमेदवार निवडून येणार, कारण ज्या पद्धतीनं राजू शेट्टी यांची हवा झाली किंवा शेवटच्या टप्प्यात धैर्यशील माने यांनी ज्या जोडण्या केल्या, मुख्यमंत्र्यांनी जो मुक्काम ठोकून अनेक जुळण्या केल्या किंवा काही यंत्रणा राबवली, हे सारं पाहता या हातकणंगले मतदारसंघातही निवडणूक अतिशय चुरशीच्या टप्प्यावर पोहोचली. या निवडणुकीत चौरंगी जरी आपण निवडणूक झाली असं म्हणत असलो तरी एकूण ज्या पद्धतीने मतदान झालं ते पाहता तिरंगी निवडणूक झाली असं आपण म्हणू शकतो. कारण धैर्यशील माने महायुतीचे उमेदवार, सत्यजित पाटील महाविकास आघाडीचे उमेदवार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी या तिघात ही लढत झाली आहे. चौथे उमेदवार इथं होते ते डी सी पाटील जे वंचित विकास आघाडीकडून लढले. यापेक्षा अनेक उमेदवार होते, पण खरी लढत ही तिघात आणि चौथा फक्त उमेदवार तो किती मतं घेणार, जी वंचित विकास आघाडी गेल्या निवडणुकीत सव्वा लाख मतं घेतल्यामुळं निकाल बदलला, राजू शेट्टी यांना पराभव पचवावा लागला. या निवडणुकीत ही वंचित विकास आघाडी किती मतं घेणार हा उत्सुकतेचा मुद्दा आहे. पण तो निकाल यावर्षी फिरवणार की फक्त किरकोळ मते घेणार याची प्रतीक्षा आपल्याला चार जूनपर्यंत बघावी लागणार आहे. आता आपण नेमकं जिंकणार कोण याविषयी जर चर्चा केली तर आता पहिलं नाव दिसतं ते सत्यजित पाटील.
पहिल्या दिवसापासून म्हणजे निवडणूक जाहीर व्हायच्या त्यांची उमेदवारी सा जाहीर झा होण्यापूर्वीपासून पाटील यांची हवा होती. साधारणतः बावीस दिवसापूर्वी, मतदानाच्या आधी बावीस दिवसापूर्वी सत्यजित पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली. पहिल्या टप्प्यात मला उमेदवारी नको म्हणून लांब पळणारे सत्यजित पाटील ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली त्या दिवसापासून पूर्ण मतदारसंघात त्यांची हवा झाली. कारण पहिल्यांदाच गेल्या अनेक वर्षानंतर पश्चिम भागात ही उमेदवारी शिवसेनेला मिळाली होती. त्यामुळं पन्हाळा, शाहूवाडी, शिराळा, वाळवा या चार तालुक्यात त्यांची प्रचंड हवा झाली. त्याचं रूपांतरही मतदानात झालेलं असेल असं एकूण चित्र आहे. कारण या भागात पहिल्या दिवसापासून सत्यजित येणार, सत्यजित येणार असं जी काय चर्चा सुरू झाली ती इचलकरंजी, शिरोळ, हातकणंगले या तीनही मतदारसंघात पोचली. मुळात या मतदारसंघात शिवसेनेची ताकद तशी फारच कमी, कारण म मुळात या ही शिवसेना ही कोणाला तरी पाठिंबा द्यायचं म्हणजे कोणाला तरी म्हणजे काय, राजू शेट्टी यांना पाठिंबा देण्याच्या तयारीत होती. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा राजू शेट्टी राजू शेट्टी यांना मिळेल असं एकूण चर्चा होती. कारण शेट्टी यांनी महाविकास आघाडीत यावं आणि शिवसेनेच्या हक्काची जागा महा सेनेनं शेट्टी यांना द्यावं असं एकूण गेल्या सहा महिन्यापासून चर्चा होती, तसं ठरलं होतं. पण शेवटच्या क्षणी शेट्टी यांनी मशाल चिन्ह घ्यावं असा आग्रह झाला, जे शेट्टींनी नाकारलं आणि सत्यजित पाटील यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळं शेट्टी यांना एकला चलो रे या पद्धतीनं ही लढाई लढावी लागली. त्याचा फटका काही प्रमाणात त्यांना निश्चितपणे बसला, कारण महाविकास आघाडीची ताकद त्यांना जी मिळणार होती ती मिळाली नाही. ती ताकद मिळाली सत्यजित पाटील यांना. सत्यजित पाटील यांच्याकडे जयंत पाटील, राजू आवळे, मिणचेकर म्हणजे सुजित मिणचेकर, मानसिंग नाईक, शिवाजीराव नाईक असे अनेक ताकदीचे नेते होते, ज्यांचा फायदा सत्यजित पाटील यांना निश्चितपणे झालेला आहे. या मतदारसंघात धैर्यशील माने यांच्याविषयी पहिल्या दिवसापासून नाराजी आहे. या नाराजीचा फायदा निश्चितपणे धैर्यशील माने यांच्या नाराजीचा फायदा सत्यजित पाटील किंवा राजू शेट्टी यांना होण्याची शक्यता आहे. चार मतदारसंघात एकूणच सत्यजित पाटील यांची ताकद असल्यामुळं उर्वरित तीन मतदारसंघात काही प्रमाणात त्यांची हवा झाली आणि त्यामुळं सर्वत्र सत्यजित पाटील यांचे जो काय प्रचाराचा हवा होती ती वाढलेली आहे. या निवडणुकीत सत्यजित पाटील यांना विजयापर्यंत नेणारं आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे महायुतीच्या नेत्यामधील संभ्रमावस्था. प्रकाश आवाडे यांनी पहिल्याच दिवशी बंडखोरीची भाषा केली.
ती शेवटपर्यंत ना राहिली नाही, पण कार्यकर्ते त्यांच्या हातात राहिले का हा एक महत्त्वाचा मुद्दा राहिला. कारण एकदा नाराज झाल्यानंतर कार्यकर्ते शक्यतो पुन्हा त्या नेत्यांचं ऐकत नाहीत. तीच अवस्था या निवडणुकीत झाली असेल. विनय कोरे, राजेंद्र पाटील यड्रावकर, प्रकाश आवाडे, सुरेश हाळवणकर या सर्वांनी शेवटच्या टप्प्यात महायुतीच्या विजयासाठी बऱ्यापैकी प्रयत्न केले, पण हे प्रयत्न तोकडे पडले की ते कामी आले हे चार जूनला कळणार आहे. दुसरीकडं महाविकास आघाडी ही या निवडणुकीत अतिशय एकसंघपणे लढली. म्हणजे शरद पवारांचा दौरा असू दे, उद्धव ठाकरेंची सभा असू दे किंवा स्थानिक महाविकास आघाडीचे शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिन्ही पक्षाबरोबरच छोटे मोठे जे पक्ष इंडिया आघाडीचे होते या सर्वांनी सत्यजित पाटील यांच्या पाठीशी ताकद लावली. त्याचाही फायदा सत्यजित पाटील यांना होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत फारसं वंचितचा प्रभाव या मद लोकसभा मतदारसंघात दिसला नाही, त्याचाही फायदा यावेळी होण्याची शक्यता आहे. सत्यजित पाटील यांचा साधेपणा अनेकांना भावला, त्यामुळं तोही फायदा निश्चितपणे त्यांना होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे बावीस दिवसात त्यांनी केलेली हवा, महाविकास आघाडीचा एकसंघपणे झालेला प्रचार, राजू शेट्टी यांच्या प्रचारात कमी पडलेली यंत्रणा किंवा धैर्यशील माने यांच्याविषयी असलेली नाराजी अशी अनेक कारणे ही सत्यजित पाटीलांना विजयी करू शकतील अशी चर्चा एकूण लोकसभा या हातकणंगले मतदारसंघात आहे. आपण असं म्हणू शकत नाही की शंभर टक्के सत्यजित पाटील विजयी होणार का, कारण इथं राजू शेट्टी यांचाही प्रभाव आहे. त्यामुळे आपण दुसऱ्या टप्प्यात चर्चा करणार आहोत ती राजू शेट्टी यांना या निवडणुकीत कितपत विजयाची संधी आहे. शेट्टी हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील आणि माने आणि शेट्टी यांच्यात थेट दुरंगी लढत होईल असं दोन तीन महिन्यापूर्वीचं चित्र होतं. पण शेट्टी यांनी शिवसेनेचं मशाल चिन्ह नाकारलं आणि तिथेच शेट्टी यांचा विजयाचं गणित बिघडलं, कारण महाविकास आघाडी जी शंभर टक्के शेट्टी यांच्या सोबत राहणार होती ती राहिली नाही. त्यामुळे शेवटच्या टप्प्यात शेट्टी यांना एकला चलो रे अशा पद्धतीनं प्रचार करावा लागला. शेतकरी संघटनेची जी काही ताकद आहे या मतदारसंघात ती मोठी आहे, त्यामुळं शेट्टी यांचा प्रभाव आहे. ज्या पद्धतीनं अर्ज भरायला प्रचंड गर्दी झाली किंवा ज्या पद्धतीनं त्यांच्या प्रत्येक सभांना गर्दी होत होती याच्यावरून अजूनही हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शेट्टी यांचा प्रभाव असल्याचं जाणवतं. हाच प्रभाव त्यांना विजयापर्यंत पोहोचवेल अशी चर्चा या मतदारसंघात आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ऊस दरासाठी त्यांनी केलेले प्रयत्न.
गेल्या अनेक वर्षापासून साखर कारखानदारांच्या विरोधात लढताना त्यांनी शेतकऱ्यांना अतिशय चांगला दर मिळवून दिला, तो त्या निवडणुकीत त्यांना फायदेशीर होऊ शकतो. यामुळं या अटीतटीच्या निवडणुकीत शेट्टी विजयी होऊ शकतील अशी एक चर्चा आहे. आता आपण तिसरे उमेदवार जे धैर्यशील माने या निवडणुकीत अतिशय जोरात लढले, कारण पहिल्या दिवसापासून त्यांची त्यांच्याविषयी नाराजी होती. ती नाराजी दूर करून आपण विजयापर्यंत कसं पोहोचू शकतो यासाठी त्यांनी प्रयत्न केलं. त्यांच्याकडे एक वक्तृत्व कला आहे जी गेल्या निवडणुकीत त्यांना भावली. मराठा कार्ड त्यांच्याकडे आहे, मोदींचा प्रभाव त्यांच्याकडे आहे, याशिवाय हिंदुत्वाचं कार्ड त्यांच्याकडे आहे. यड्रावकर, कोरे किंवा आवाडे, हळवणकर अशा अनेकांची ताकद त्यांच्या बाजूने होती. त्यांनी ज्या पद्धतीने गेल्या अडीच वर्षात मोठ्या प्रमाणात निधी आणला, जे तब्बल साडेआठ हजार कोटीचा निधी आणल्याचा प्रचार त्यांनी केलेला आहे. यामुळं धैर्यशील माने यांनाही विजयापर्यंत पोहोचण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. हे सर्व मुद्दे जर त्यांच्या पारड्यात पडले तर तेही देखील अचानक निवडून येऊ शकतील, कारण मतविभागणीचा फायदा ज्या पद्धतीने गेल्या निवडणुकीत त्यांना झाला, वंचितनं जी मोठ्या प्रमाणात मतं घेतली त्याचा फायदा माने यांना झाला. या निवडणुकीत जर शेट्टी आणि सत्यजित पाटील यांच्यात मतांची विभागणी झाली तर त्याचाही फायदा माने यांना होऊ शकतो. या सर्व पार्श्वभूमीवर आता मतदान झालेलं आहे, झुंज अटीतटीची झालेली आहे. शेट्टी, माने की सत्यजित या विजयापर्यंत पोहोचणार याची आता उत्सुकता वाढलेली आहे. एकूणच त्या मतदारसंघात मारलेला फेरफटका, घेतलेली मतं, झालेली चर्चा, राजकीय अभ्यास बघता सध्या तरी सत्यजित पाटील हे आघाडीवर आहेत, त्यांना विजयाचा गुलाल लागेल अशी चर्चा आहे. पण शेट्टी असू दे किंवा माने असू दे, हेही कुठेही कमी पडलेले नाहीत. त्यांनीही यंत्रणा चांगल्या पद्धतीने राबवलेली आहे. यामुळं शेट्टी विजयी होणार, मानेना विजयी कौल मिळणार की सत्यजित पाटील विजयाचा गुलाल लावणार याचा निकाल चार जूनला लागणार आहे. तोपर्यंत आपल्याला प्रतीक्षाच करावी लागणार आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि आपलं मत नोंदवायला विसरू नका.